वाळूज औद्योगिक नगरीतील खाम नदीच्या पुलावरून जा ये करताना अनेक वर्षांपासून कित्येक नागरिकांना त्रास सोसावा लागत आहे. काहींनी आपला जीव गमवावा लागत आहे. अनेक वर्षांपासून पावसाळ्यात येथील वळदगाव तसेच पंढरपुरातील नागरिकांचे जनजीवन विस्कळीत होत होते. मात्र या नदीवरील पुलाचे कामे गतीने सुरू असल्याने कायमस्वरूपी येथील नागरिकांना भक्कम असा पूल उपलब्ध होणार आहे.
वाळूज महानगरात मुसळधार पाऊस झाला. वळदगाव आणि पंढरपूर नागरिक तणावाखाली येत होते. कारण या भागात जोडले. खाम नदीवरील पुलावर ये जा करताना नागरिकांची घाबरगुंडी होत होती. पुलावरून धोधो पाणी वाहत असल्याने धाडस करून देखील जाता येत नव्हते. काहींना आपला जीव गमवावा लागला. अनेक प्राणी वाहून गेले. याबाबत येथील ग्रामपंचायत पदाधिकारी आणि नागरिकांनी मागील अनेक वर्षांपासून पावसाळ्यात भोवणारी समस्या प्रशासनासमोर मांडली. प्रशासनाने समस्या येथून नवीन पूल बनवून ही समस्या लवकरात लवकर सोडवावी अशी मागणी केली. अखेर प्रशासनाकडून तीन कोटी ऐंशी लाखाची मंजुरी होऊन ऐंशी मीटर लांबीच्या पुलाचे काम जलद गतीने होत आहे. यातून नागरिकांना पावसाळ्यात रहदारीला होणारा अडथळा देखील आता मिटणार आहे. Chandrakant Chabukswar, A I News, Waluj.
मी विष्णू झळके, उपसरपंच, आदर्श व ग्रामपंचायत वळदगाव. आमच्या खाम नदीच्या जो प्रश्न होता तीस पस्तीस वर्षापासून, तो आज जवळपास दोन तीन महिन्यात मार्गी लागेल. आणि त्या पुलावर आमच्या गावात जे हानी झालेली आहे, मुख्य जना जनावरांची किंवा जनजीवन विस्कळीत होण्याची, आणि असे बरेचसे घटना झालेले आहे की आमच्या गावातले बरेचसे तरुण, महिला व पुरुष त्या पुलावरून वाहून गेलेले. तर तो मार्ग सुरळीतपणे सुटलेला आहे. जे तीस पस्तीस वर्षापासून जे काम प्रलंबित होतं ते आज आमचे पश्चिमचे आमदार संजयजी शिरसाट साहेब यांच्या माध्यमातून ते पूर्णपणे होणार होण्यात ते जवळपास दोन तीन महिने बाकी आहे. ते दोन तीन महिन्यात ते पूर्णपणे होऊन जाईल. आणि जो संपर्क वळदगाव पंढरपूरचा जो पान पानकाळात तुटत होता तो व्यवस्थित सुरळीत चालू राहील. त्याबद्दल मी सर्व.